आज महाशिवरात्र. देशातल्या महत्त्वाच्या 12 ज्योतिर्लिंगांसह ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये हर हर महादेवाचा जयघोष निनादत आहे. मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आली असून पहाटेपासून विविध मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी दिसून येते. उज्जैन इथल्या महाकालेश्वर मंदिरात महादेवाची विशेष भस्म आरती करण्यात आली. राज्यातल्या परळी, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर इथेही सकाळपासूनच भक्तांची रीघ लागली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात सकाळी विशेष अभिषेक करण्यात आला. कृषिमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या परळी येथील प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेऊन पूजा केली. मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून सुमारे 21 प्रकारच्या फुलांची सजावट करण्यात आली आहे. भीमाशंकर इथे सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाल्यानंतर महाशिवरात्री यात्रा उत्सव सुरू झाला.
शंभो शंभो शंकरा, करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा, करुणा करा जग जागवा. शंभो.